सिनेमा क्षेत्राला Film Industry असंही म्हणतात. म्हणायला गेलं तर आहे इंडस्ट्री शब्दात तो एक खेळ आहे, शाब्दिक खेळ आहे इंडस्ट्री. पण खरं सांगायचं तर इंडस्ट्रीयल नॉर्म्स जे असतात की जे बाहेर इतर इंडस्ट्रीजमध्ये जे नॉर्म्स सेट झालेले आहेत, ते कोणतेही नॉर्म्स, ते कोणतेही नियम ह्या इंडस्ट्रीला लागू नाहीत. मुळात सिनेमा क्षेत्राला Film Industry का म्हणतात किंवा तो शब्द का आला हा मला कायमचा पडलेला प्रश्न आहे. कारण इंडस्ट्री म्हटल्यानंतर जे काही नॉर्म्स असतात, जे रूल्स अँड रेग्युलेशन्स इतर इंडस्ट्रीत पाळले जातात, तो कुठलाच नियम तर इथे लागू नाही. इथले नियमच सगळे वेगळे आहेत, रादर इथे नियमच नाही आहेत. हम करे सो कायदा, पटत असेल तर काम करा, नाही तर करू नका, हाच नियम आहे इकडला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे कधीही कोणत्याही प्रकारच्या कामाची शाश्वती नसते. कुठल्याही प्रकारे तुम्ही इथं प्रेडिक्ट करू शकत नाही की आपल्याकडे कधी काम येईल आणि कधी आपल्या रिकामं बसायची वेळ येईल. सो अत्यंत अनप्रेडिक्टेबल असं हे क्षेत्र आहे. एक पेंड्युलम सतत इथे हलत असतो. खूप काम, नो काम, खूप काम, नो काम, असा एक पेंड्युलम असतो जो सतत टेक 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 करत असतो. तुमचा पेंड्युलम म्हणजे तुमच्या करिअरचा पेंड्युलम कधी कुठल्या भागात असेल हे तुम्हाला सांगता येत नाही. जेव्हा काम असतं तर इतकं काम येतं की ते अतिकामाचेही रिफ्लेक्सेस तुमच्या शरीरावर उमटतात. ह्या गोष्टी मीडियात घडताना कायम आपण बघतो. मी ह्या वेळेला असं वाटतं की येस, इंडस्ट्री म्हणतात ना या क्षेत्राला, तर you are a machine now over here. तुम्ही या एक, एक इंडस्ट्रीतलं एक मशीन होऊन गेलेले आहात. आणि मशीनसुद्धा जेव्हा प्रमाणाबाहेर जास्त लोड त्यांच्यावर टाकलं जातं त्यावेळेला एका लेव्हलला ते मशीन हे बिघडतं. आणि मशीनसुद्धा जर बिघडतं एका लेव्हलला तर हा तर मानवी देह आहे. सो जेव्हा काम असतं तेव्हा इतकं काम असतं की शरीर थकतं, आणि जेव्हा नसतं तेव्हा ती फेज किती काळ चालेल हेही सांगता येत नाही. की एका लेवलला डिप्रेशन आलेले आणि मनोरुग्ण झालेले अशा कंडिशनला पोचलेलेही कलावंत आपण अनेकदा बघतो. त्यामुळे हा जो पेंड्युलम आहे, या पेंड्युलमवर तुम्ही बसणार आहात हे तुम्हाला आधी मानसिक लेवलवर मान्य करायला लागतं.